कमीत कमी 150 वाला पण आहे आणि जास्त मध्ये जास्त 400 वाला पण आहे.
हे विघ्नहर्ता आणि हे मोरे कसे 500 रुपये सिंगल. दादा हा कसा बॉल? हा राव 650. हे बघू शकता LED पेटलं याच्यामध्ये. मिडलला काय बल्ब वगैरे लावू शकतो. तर मित्र हे बघू शकता झुंबर 200 पासून स्टार्ट होतात, 200, 300, 400, 500 रुपयापर्यंत झुंबर आहे. हा बघू शकता दूरवाला आयटम 350 रुपयामध्ये. मित्र गणपतीच्या बॅक साईडला लावण्यासाठी बघू शकता चक्र फिक्स आहे. तरी बाजूला आहे ना विशाल लाईट्स म्हणून ही आहे, आज शॉप बंद आहे पण त्याच्या बाजूला अशी गल्ली आहे. तर मित्र गणपती आहे ना थोडेच दिवसावर आलेत आणि आता आहे ना आपली लगबग होईल ती आपल्या खरेदीची. आणि आपण आहे ना आता लाईटीचा तोरणांचा मार्केट एक्सप्लोर करण्यात आलो आहे मंगलदास मार्केटला लोहार चाळ इथे. तर आता आहे ना आपण जास्त वेळ नाही घेताना आपण डायरेक्ट मार्केटमध्ये जाऊया. तुम्हाला दाखवतो यावर्षी तोरणांच्या वगैरे काय प्राईज आहेत आणि गणपतीच्या बॅक साईडला ज्या गोष्टी लागतात ना सुशोभीकरणाच्या त्या. तर चला मित्र जास्त वेळ नाही घेताना आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तर आपण आहे ना लोहार चाळला आलो आहे. तर दादा तुमचं हे शॉप किती वर्षापासून आहे इकडे?
10 वर्ष झाले.
10 वर्ष आली.
हो.
तर मला आहे ना एक एक तोरणांची प्राईस सांगा, या गणपतीला लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे की इथे काय भाव आहे आता लाईटच्या तोरणांचं.
BKB 50 रुपयाला.
हे LED कितीला आहे?
50 रुपये.
50 रुपयापासून स्टार्ट आहे. हे 2 नंबरचं 50 रुपयाला.
50 रुपयाला.
हे बाकी LED लाईनीत हे ब्ल्यूवाले 100 रुपयाला का?
हे 100 रुपयाला. 100 रुपये.
नंतर हे किती मीटर आहे?
हे 50 मीटरमध्ये आहे.
50 मीटरचं कितीला आहे?
400 रुपये.
400 रुपयामध्ये.
हे 20 मीटरमध्ये आहे.
हे बघू शकता 20 मीटरमध्ये 150 रुपयाला.
150 रुपयाला.
अजून काय व्हरायटी आहेत? ह्या लॅम्पची काय प्राईस आहे?
400 रुपये.
400 रुपये, 30 वॅटचा आहे.
30 मीटर. हा 10 वॅट पण आहे.
हा 10 वॅटचा कितीला बोलला?
10 वॅटचा 350.
350 रुपये. बाकी हे लेझर
लेझर 400 रुपयाला डॉटवाला. डिझाईनवाला 450.
400 रुपयाला. हे 450, 450.
डिझाईनवाला 450.
त्यानंतर अजून हे काय, हे गणपती बाप्पाचं LED कसं आहे?
हे 1300 रुपये.
1300 रुपयाला.
हो.
असं हे काय युनिक आहे याच्यामध्ये? काय ह्याच्यामध्ये काय लॅम्प येणार का?
फ्लावर आहे ते. हो, लाईट येणार ना.
कसं आहे ते?
हे ते 1000 रुपयाला.
1000 रुपये. हे बाकी हे सेट
हे ते 200 रुपयाला. त्याच्यावर 250, त्याच्यावर 300 सिंगल पीस.
सिंगल की सिंगल पीस 300 रुपयाला. हे बाकी पट्टीवाले कसे बोललात?
पट्टावाला 500 रुपयाला.
500 रुपयाला. किती मीटर असणार ते?
20 फूट.
20 फूट. हे सिंगलवाला 100 रुपये सिंगल पीस असं.
100 रुपये.
आणि छोटावाला कसं?
तो ते 5-6 सेट आहे, 300 रुपये.
5चा सेट 300 रुपये बघू शकता. हे बाकी LED
हे 40 रुपये मीटर.
40 रुपये मीटर. कोणती पण घ्या, कोणती पण LED घेतलात ना 40 रुपये मीटर आहे मित्र.
हो. हे 300 रुपयाला.
300 रुपयाला सिंगल पीस. ते बाकी हे बॉलवाले, हा तोरण कसा
हा तोरण येणार 400 रुपयाला. 100 बल्ब, 100 फूट.
किती मीटर आहे तो? 100 फूट. सर्व LED आहेत नाही? हां हां.
LED, total LED.
हे
200 रुपये.
200 रुपये एक माळ, ती 10 फूट आहे.
10 फूट लांब.
मित्र गणपतीच्या बॅक साईडला लावण्यासाठी बघू शकता चक्र आहे, फिक्स आहे. कसं आहे त्याची प्राईस काय बोललात? 500 रुपयामध्ये बघू शकता ते वरती. आणि मी काय बोलतो, हे सर्व जे तोरण आहेत ना ते इंडियन आहेत की आपले मेड इन चायना?
इंडियन पण आहे, चायना पण आहे. हे चायनामध्ये आहे, हो, हे इंडियन आहे.
मेड इन पण आहे, चायना पण आहे. हे सर्व इंडियन आहेत का व्हाईटवाले? ठीक आहे. हा बघू शकता दूरवाला आयटम 350 रुपयामध्ये. वा. तर मित्र हे बघू शकता झुंबर 200 पासून स्टार्ट होतात, 200, 300, 400, 500 रुपयापर्यंत हे झुंबर आहे. खूप छान असे बघू शकता. काय हॅपी बर्थडे लिहिलं नाव कसं आहे आता?
हॅपी बर्थडे 700.
700 रुपयामध्ये बघू शकता हॅपी बर्थडे. हे बघू शकता LED पेटलं याच्यामध्ये. मिडलला काय बल्ब वगैरे लावू शकतो का?
नाही.
असंच आहे ना ओपन? ठीक आहे, मस्त. हे मित्र बघू शकता 10 बल्ब 10 फूट आहे. किती रुपयाला?
350.
350 रुपयामध्ये. आणि हे वालं
सेम सेम.
सेम 350. कसं बोलला ते?
हे 60 मीटर आहे, 60 मीटर 550 रुपये.
550 रुपयाला 60 मीटर. वा, LED.
त्यात छोटं घेतलं 40 metre येणार का?
हे इंडियन आहे का?
हां, दिल्ली मीटर.
असं ठीक आहे. हे बाकी हे कसं, हे किती मीटर आहे पट्टा?
हे 25 फूट पट्टा आहे. 25 फूट, 25 फूट 550 रुपये.
25 रुपये फूट, 25 फूट 550 रुपयाला. वा. हे बघू शकते फुलामध्ये नवीन पॅटर्न आले 300 रुपयामध्ये. आणि हे बाकी कसे बोलत? 250, 250 रुपयामध्ये.
250 रुपये.
वा, ठीक आहे बाई.
हे 300 रुपयाला आहे. हा 350च आहे.
हा 300 रुपये रेडवाला. हा 350 रुपये,
हा 350. हे येणार तुम्हाला 600 रुपयाला.
600 रुपये.
60 LED आहेत, 36 LED, 18 LED.
हे झुंबर कसं वरचं?
झुंबर हे 200 रुपयाला आहे.
200 रुपयाला सिंगल. आणि हे बल्ब
बल्ब कुठले हे वाले?
तो पण तोरण आहे का?
हे तोरण आहे, 20 बल्बाचं येणार तोरण, ते येणार तुम्हाला 450ला.
हां हां, कसं ते? 450ला 20. हे 100 रुपये मिळू शकता. हे किती मीटर असणार?
हे 4 12 फूट 4 मीटर.
12 फूट. आणि हे कसं नवीन पॅटर्नमध्ये?
ते सर्व पण ते 4 मीटरच येणार, 12 फूट येणार ते.
असं.
14 बल्ब येणार टोटल त्याच्यात.
हां हां, हे बघू शकता मित्र 250 रुपयामध्ये, कोणता पण घ्या. सिंगल कसं आहे?
येणार ही हाईट येणार 3 बाय 10 फुटाची येणार, 10 लढ्या येणार एका ह्याच्यामध्ये 350ला.
350 रुपयाला आहे. असं ठीक.
ही घेतली नवीन आले ही 200 रुपयाला, 3 बाय 10.
200 रुपये.
हे तुम्हाला येणार 20 बल्ब 250 रुपये.
LED आहे सर्व.
हा,
20 बल्ब, 20 बल्बचं किती आहे? 250 रुपयामध्ये.
250 रुपयामध्ये आहे.
किती फूट असणार ते?
ते 20 बल्ब तुम्हाला 15 फूट येणार.
असं.
आणि तुम्हाला 10 मीटर 30 फूट पाहिजे, त्याच्यामध्ये 40 बॉल येणार.
हां, असं
40 बॉलचे तुम्हाला 500 रुपये.
500 रुपये.
आणि याच्यामध्ये कर्टन पाहिजे तर कर्टन पण आहे, पडदा.
अच्छा, हां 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 हां
हे 40 बल्ब येणार पडद्याच्या, हे 600 रुपये आहे.
हां,
10 फूट बाय 1 3 4 छोटे मोठे छोटे मोठे करून 40 बॉल येणार.
असं. या इंडियन आहे?
हा, हे आम्हीच बनवतो सगळं.
इंडियन तुम्ही स्वतः बनवता.
हे फ्लावर पण सगळं आपण बनवतो.
हे बाकी कसं रेडवालं?
हे रेडवाले नवीन आयटम आली आहे दिवाळीसाठी, 1500 रुपये.
1500 रुपये. LED आहेत ते पण.
ते 12 लाईन आहे, 12 फूट.
असं.
आणि हे फुलावाल्यावरचं?
हे तुम्हाला हे पण झालर आहे, हे झालर आहे, हे गोल्डनवाली झालर आहे.
कशी ती गोल्डनवाली?
हे तुम्हाला 500 रुपयामध्ये झालर येणार.
असं.
400 रुपये, हे 300 रुपये.
हे 400 रुपये.
हां, 10 फूट, लहान मोठे लहान मोठे करीन 40 बल्ब येणार.
हे किती फूट असणार? 10 फूट. असं.
आणि हे सगळं आयटम आहे, गोल्डन सिल्वर बॉल सर्व.
हे काय तर नवीन पॅटर्न आहे. हे कसं आता तारेवालं?
हे 20 बल्बचे 200 रुपये.
200 रुपयामध्ये.
हां,
हे शंखाचे?
हे शंख 200 रुपये, ते पण 200 रुपये.
आणि हे ब्लब? 200 रुपयामध्ये. वा. हे काय नवीन पॅटर्न आहे? ह्याला चालू नाही केलं अजून?
एक ना कमीत कमी 150 वाला पण आहे आणि जास्त मध्ये जास्त 400 वाला पण आहे, 1500 वाला पण आहे, मोठा पण आहे.
चालू कर. ह्याची काय प्राईस आहे?
हे तुम्हाला 400 रुपये आहे.
400 रुपयामध्ये मिळेल. वा. म्हणजे मोठं पण भेटू शकतं आपल्या साईजनुसार.
याच्यामध्ये मोठा पण आहे, लहान पण आहे, 150 वाला पण आहे.
हां हां.
हे 10 बाय 8ची झालर आहे, कर्टन पडदा,
हो का? वा, ब्लब एकदम भारी येतो यात. कितीला ते?
नवीन डिझाईन आहे.
हां, नवीन डिझाईन आहे.
हे 700 रुपये आहे.
बॅक साईडला लावायला मस्त आहे गणपतीच्या. 700 रुपयामध्ये.
700 रुपयामध्ये बल्ब जास्त आहे याच्यामध्ये.
ठीक आहे, thank you.
Welcome.
दादा हा कसा बॉल? हा राव 650ला.
हे 650 रुपये.
आणि ब्लबचं तोरण कसं आहे मोठ्यावाला?
हे दादा सिंगल बल्ब पाहिजे पण सिंगल मिळतो दादा.
हा सिंगल पण मिळतो का? कसं सिंगल?
हे 40 रुपये बल्ब आहे.
40 रुपये. त्यामध्ये लाईट कोणती असणार? LED.
हे LED light आहे. हे बघा,
लावून दाखवा बघू.
हे सिंगल इथे लावले.
हां हां हां, असं आहे का? असं ब्लिंक होणार?
नाही, फिक्स होणार.
ठाम राहणार असं. ठीक आहे, thank you. दादा ह्या लॅम्पची प्राईस सांगा ना एक एक. हे वरचे 200 रुपये.
200 रुपये.
कोणता पण घ्या, 200 रुपये. आणि हे वाला
हे 400 रुपये.
400 रुपयामध्ये. वा. आणि ही स्पॉटलाईट ही 200 रुपयामध्ये.
200 रुपये.
हा बघू शकता 40 फूट आहे, 1200 रुपयाला. LED light आहे सर्व. इंडियन आहे का हे पण? इंडियन आहे. तरी किती वर्ष टिकतात हे? हे
लाईट चांगले आहे, 2-3 वर्ष बघा.
बघ, ते 2-3 वर्ष जातातच ना. वा.
हे 500 रुपये.
हे विघ्नार्थ आणि हे मोरे कसे? 500 रुपये सिंगल.
हे 500 रुपये.
हे वरचं विघ्नार्थ 850 रुपये.
850.
आणि मोरे आलेले ते 850.
850. हे असं ओम पण आहे.
ओमची काय प्राईस आहे ही बॅक साईडला लावायला?
1100.
1100 रुपये. वा. आणि हे गणपतीचं लोग आहे ते बॅक साईडला? हां, 700 रुपये.
हो, पट्टा माल आहे का?
700 रुपये. ठीक आहे. हे कसं बोला स्टारवालं?
स्टारवाला 250.
250ला. तोरण आहे ते?
5 मीटर लांब आहे, 10 स्टार आहे.
5 मीटर आहे. वा. आणि हे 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 900 रुपये.
हे 900 रुपये.
किती मीटर आहे ते?
25 बल्ब, 25 फूट लांब, वॉटरप्रूफ आहे.
25 फूट लांब. ठीक आहे. वॉटरप्रूफ आहे. वा.
हे सिंगल कसं बोललात LED spot?
हे 80 रुपये.
80 रुपयाला.
हे 150 रुपये.
त्याला कनेक्शन नाही केलं का? चालू करून ना?
चालू आहे, या साईडला.
चालू आहे का दादा? कसं बोला ते सिंगलवाला?
हे 80 रुपये.
80 रुपयाला.
हे 150.
वरची थोडी जास्त व्होल्टेजची आहे. तर फायनली मित्रांनो, छान अशी लोहार चाळचं ना आज तुम्हाला एक्सप्लोअर केला आहे इथला मार्केट. आजची सुंदर अशी व्हिडिओ तर तुमच्यापर्यंत पोहोचवली. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला, पुन्हा एकदा नवीन अशा ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.